सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली इन्स्टिट्यूट मध्ये आपल्याला सहा महिने दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेस ट्रेनिंग दिलं जाणार सर्वात महत्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद ఏటౌన్ మనియాద కేంటర్ బస ఫోర్దా తా తోదా అందరూ బిస్నెస్ ఏంటి ఏటౌన్ మనియాద కేంటర్ బస ఫోర్దా తా తోదా వందలో బిస్నెస్ ఏంటి ఏటౌన్ మనియాద आमचे भरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल